नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, ही लागवड कधी झाली आहे?
लागवड ते काय न- डिसेंबर महिन्यात झालेली आहे.
डिसेंबर महिन्यात का? ट्रीटमेंट वगैरे प्रायव्हेट चालू आहे का?
हा, ट्रीटमेंट पा प्रायव्हेटच चालू आहे.
अं, कोणत्या कंपनीची?
ते कंपनी काही माहीत नाही.
अं, घरच्या घरी ट्रीटमेंट चालू आहे बुवा.
हां हां.
हां, तरी आता निसवाड बऱ्यापैकी झालेली आहे आपल्या बागाची.
एकदम भारी, लय भारी आहे ना.
हां, आता याची अं, फण्या मोडून घ्या तुम्ही, आठ आठ अं, फण्या, जसं झाड आहे ना बुंदा पाहून फण्या मोडून घ्या.
बरोबर.
<clears throat> बाग मस्त क्वालिटी वगैरे भारी आहे. फवारा वगैरे झाला आहे का तुमचा?
हो, फवारणी वगैरे झालेली, लिक्विड सोडलेलं आहे.
लिक्विड सोडलं गेलं का?
हां.
फ- आणि मटेरियल वगैरे दिलं नाही बुवा असं वरून लिक्विडमध्ये दिलेलं आहे आपण सगळं.
लिक्विड, हां, लिक्विड चालू आहे.
बाग वगैरे मस्त आहे, सेटिंग मस्त झाली झाडांची.
मटेरियल पहिले दिले होतं.
हे बघू शकता मित्रांनो, बाग एकदम मस्त निसवाड झालेला आहे. अं, तुम्ही फवारणी अजून एक वेळेस करून घ्या, कारण पा हा जे हे जो असं हे केळी आहे ना, ही अशी
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ही ही पा ही खराब आहे.
हम्म.
फोडा तिला,
हो रे.
फोडा दाखवा, इकडे दाखवा, दिसते ना?
हम्म, हम्म.
हम्म, तर एक वेळेस अजून तुम्ही <clears throat> चांगल्या अं, औषधीवाल्यांना काहीतरी ट्रीटमेंट दाखवा, म्हणजे जी लांब असते ना, मी दाखवतो तुम्हाला अजून अशीन कुठे तर.
हम्म. प्रॉब्लेम आहे हा.
अं, बुरशी लागते, बुरशी. आपण ज्या वेळेस आता पाणी पावसाळा चालू झाला ना, तसंच लगेच आपण ट्रीटमेंट चालू, बुरशीनाशक जर ड दर महिन्याला टाकत राहिलो जमिनीत किंवा फवारणी करत राहिलो पूर्ण झाडाला झाडा झाडाला तरी बुरशी लागत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे आपण हां हां फवारणी लागते ते, त्यामुळे बुरशी लागते.
म्हणजे घड घड अं, घडसाठी फवारणी करायची बा. बरोबर.
त्यामुळे हा सगळीकडे चालू आहे प्रॉब्लेम या दिवसात येतो असतो पावसाळ्यात.
बरोबर.
त्यामुळे ज्या वेळेस पावसाळा स्टार्टिंग होतो त्यावेळेसच आपण ही ट्रीटमेंट केली पाहिजे.
बरोबर.
बघा मित्रांनो, बऱ्यापैकी निसून गेलेला आहे बाग. फण्या वेन पण भारी मस्त एकदम लंब लंब वादा काढते. हे बघा <clears throat> इथे हे जो केळं आहे हे पूर्णपणे खराब आहे.
हम्म.
हे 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 जे हां हां जे लांब काढलेलं आहे ना, तोडा तुम्ही हेल्प बघा, फोडा त्याला,
म्हणजे जे हे हे बरोबर. बरोबर.
एक मिनिट, पूर्ण फोडा. हे बघा मित्रांनो, हे अशी बुरशीमुळे आणि जास्त दिवस आपण ट्रीटमेंट करत नाही ना, घड जसं निसला तसं आपण फवारणी केली पाहिजे त्याला.
बरोबर.
मी फोटो काढ.
हे काय नाही, पक्व झाल्यानंतर हे एक एक दोनच केळं असतं हे, त्याबद्दल काही विषय नाही, पण होत असतं.
पूर पूर्ण गड गडमध्ये नाही राहत ना?
नाही नाही, पूर्ण गडमध्ये नाही. आता तुम्ही इकडचा तोडा, एक फोडा, हे केळं तोडा पहा आणि तेल पहा, ते ते चांगलं निघेल. <clears throat> या दिवसात होत असतं ते.
डॉक्टर साहेब, हे कसं काय म्हणजे तुम्हाला कसं काय समजतं बरं हे?
ते आपण पहिल्यापासून करत आहे ना हो केळीचं.
बरोबर.
वे- केळीमध्ये भरपूर दिवस झाले आपल्याला.
म्हणजे चांगलं आहे.
हे बघा, हे चांगलं निघेल, काही घाबरण्याचं काम नाही आहे, पण फवारणी चालू ठेवा, म्हणजे जास्त प्रमाण होणार नाही.
बरोबर.
आता कसं निसवाड चालू आहे ना, दोन तीन फवारण्या झाल्या पाहिजे.
हम्म.
ओके, धन्यवाद. आपलं नाव, पूर्ण नाव?
बरोबर. कैलास जानकराम सोनवणे.
अं, राहणार निंभोरा,
राहणार निंभोरा, तालुका धरणगाव.
जिल्हा जळगाव.
बरोबर. अजून काय?
धन्यवाद.